जणांनी आपला घरपाळा पाणीपट्टी भरून ग्रामपंचायत सहकार्य केलेलं आहे. टोटल तीन लाख एकतीस हजार सहाशे सेहेचाळीस रुपये इतका घरपाळा पाणीपट्टी वसूल झालेली आहे. त्याबद्दल सर्वच मिळकतदारांचं आमच्या ग्रामपंचायत कार्यालयामार्फत मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यासोबत थोडं विषयाबद्दल बोलायला गेला तर दत्त मंदिरच्या आजूबाजूला जे पटांगण आहे त्याचा आपण नक्कीच प्रस्ताव दिलेला आहे. मला वाटतं यावेळेला दत्त मंदिरचा जो आजूबाजूचा परिसर आहे तो कॉन्क्रीट करायचा आहे आणि लक्ष्मी मंदिर जे आपण उत्सव मूर्ती बसवलेली आहे, उत्सव मूर्तीच्या बाजूचं जे समोरची जागा किंवा त्याच्या बाजूची जी जागा आहे तिथंसुद्धा पेविंग ब्लॉक बसवण्याचा प्रस्ताव आपण दिलेला आहे. प्रस्ताव दिलेला आहे याचा अर्थ ते पर ह्याला आलेला आहे, त्याच्यामुळं ते दोन्ही कामं निश्चितप्रमाणे पुढील काही एक दोन महिन्यामध्ये पूर्ण होतील असं आपल्याला वचन देतो. आणि आपण गावाच्या बाहेरून एक रस्ता करत होतो, त्यासोबत तोरबा गोविलकर यांच्या गल्लीतील एक रस्ता होता आणि मराठी शाळेकडील रस्ता, त्यामध्ये काही अडचण निर्माण झाली. अडचण निर्माण झाली म्हणजे तिथे एकाने तक्रार दिलेली आहे. तक्रार दिल्यामुळं ठेकेदार काम करत नाही आणि ठेकेदार काय म्हणतोय, तक्रार तुम्ही ती माघार घ्या आणि त्यानंतर काम करतो. ठेकेदारला असं वाटतंय की मी काम केलं तर माझे पैसे अडकून बसतील, कारण का आपल्याकडं आपल्यातलेच मेंबर असतील. मला वाटतं आपण जे जॉब कार्ड काढतो ते ज्योतिबानाला पण माहिती असेल, कारण का सरासरी मला वाटतंय साठ हजार रुपये इतकी रक्कम जॉब कार्डवरती जमा झालेली आहे. साठ हजार रुपये इतकी जॉब कार्डवरती रक्कम जमा झालेली आहे. पण आपण सर्वांनी एकत्र येऊन त्यामधून मार्ग काढणं गरजेचं आहे. मी किंवा बाबा ग्राम ग्रामसेवक साहेब म्हणजे एकटा दुसरा आपण याच्यातून मार्ग काढता येणार नाही. आपण संघटना किंवा आपण सर्व गावकरी ग्रामस्थ यामध्ये सर्वांनी एकत्र येऊन आपण झालेल्या तक्रारीवरती मार्ग काढणं गरजेचं आहे. आणि ते तिन्ही कामं दहा दहा लाखाची आहेत, ती कशी मार्ग लागतील याच्यासाठी आपण सर्वांचं सहकार्य ग्रामपंचायती कार्यालय इथं आजपर्यंत झालेलं आहे, इथून पुढं व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्यासोबत पाझर तलाव, पाझर तलावाचा सुद्धा गेल्या वर्ष दीड वर्षापासून आपला विषय चालू आहे. पाझर तलावाचं सुद्धा आपल्याकडं वर्क ऑर्डर झालेलं आहे. कलेक्टर कलेक्टर ऑफिसला वर्क ऑर्डर पूर्ण आहे. बहात्तर लाख रुपये फंड आपल्याकडं जमा आहे. माझी सर्वच शेतकरी बंधूंना, ग्रामस्थांना एक नम्र विनंती आहे. आपण गेल्या तीस वर्षापूर्वी, तीस पस्तीस वर्षापूर्वी म्हणत असतो की आपल्या इथं पाझर तलाव होणार होता आणि काही अडचणीमुळे ते बाहेरगावी गेलं. ही अडचण आपण सर्वांनी, सर्व शेतकऱ्यांनी, ग्रामस्थांनी एकत्र यायला पाहिजे आणि यावरती सुद्धा परत अशी गोष्ट होणार नाही. नाहीतर एकदा जर का गेलं तर पुढील पंचवीस तीस वर्ष हा काम होत नाही. त्यामुळं आणि ह्याच्यावरती काही आपण म्हणजे टाइमपास किंवा चर्चा म्हणून आपल्याला बोलत नाही. पेपर आहेत साहेबांच्याकडं, तुम्ही पेपर बघू शकता. ऑफिसला आपल्या पेपर आहेत, वर्क ऑर्डर पूर्ण झालेले आहे. त्याच्यामुळे म्हणजे कुठं इकडं तिकडं फिरवा फिरवीचा शब्द किंवा उगाच म्हणजे निवडणुका तोंडावर आलेत म्हणून आपण काहीतरी बोलतोय, अजिबात नाही, जबाबदारीनं बोलत आहे. कारण का आपल्याकडं पाझर तलावाचे तलावाचे सुद्धा वर्क ऑर्डर आहे बहात्तर लाखाची. तेथील सर्व शेतकऱ्यांनी थोडं पुढं येऊन हे सुद्धा काम पूर्ण करावं. कारण का ज्या वेळेला आपल्याला चर्चा झाली, ज्या वेळेला अधिकारी वर्ग इथं आले होते त्यावेळेला बऱ्याच शेतकऱ्यांनी सहमती दिलेली आहे. तक्रार कुणाचीच नाही आहे, फक्त आपण सर्वजण एकत्र येत नाही, त्यातून मार्ग काढत नाही. थोडीफार काही किरकोळ असतील, बाबा आपल्याला ते पाच पटीत रिकव्हरी जी आहे म्हणजे ते आपण पाच पटीत पैसे देतो, बा आपलं पाच हजार रुपये असतील तर सरासरी पंचवीस हजार रुपये गुण गुंठा ते कमी वाढतात, त्याच्यातून सुद्धा मार्ग काढला पाहिजे. कारण का मुश्रीफ साहेब आपले जिल्ह्याचे नेते किंवा वरती त्यांचं मंत्रिमंडळामध्ये वजन आहे, त्यांच्याकडे सुद्धा आपण जाऊन पाठपुरावा केला पाहिजेत आणि याच्यातून मार्ग काढून पाझर तलावासाठी सुद्धा लवकरात लवकर कसं होईल याचं सुद्धा येणाऱ्या दिवाळीनंतर किंवा येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये ते काम पूर्ण व्हावं याच्यासाठी सर्वांनीच सहकार्य करावं अशी आपल्याला विनंती करतो. आणि जे काही रस्ता राहिलेले असतील त्याचं सुद्धा आपण पूर्ण करावं अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि आपण सर्वजण एकत्र येऊन याच्यातून मार्ग काढला पाहिजे. कारण का एकट्याच्या खांद्यावर जबाबदारी दिली तर मी खरं सांगू का आपल्याला, आपण ज्यावेळेला ते बहात्तर लाखाचं पाझर तलावाचं काम मंजूर केलं त्यावेळेला मी कुठल्याही कुणालाही आमच्या कार्यकर्त्याला किंवा कुणालाही ऑफिसपर्यंत चला आणि तुमचा वेळ खर्च करा कधीही म्हटलं नाही. आता जे आपल्याला लक्ष्मी मंदिर समोर दहा लाखाचं पेविंग ब्लॉक आहे किंवा दत्त मंदिरच्या आजूबाजूला दहा लाख रुपयाचं आपण कॉन्क्रीट करणार आहे, यासाठी सुद्धा कुठल्या कुणालाही त्रास दिलेला नाही. आपल्याकडून जेवढं होतं तेवढी आपण गावची सेवा प्रामाणिकपणे बजावत असतो, पण काही गोष्टी अडचणीच्या असतात त्यावेळेला आपल्याला मार्ग काढता येत नाही. त्यामुळे आपण सर्वांनीच सहकार्य करावं अशी आपल्याला विनंती करतो.
पण त्यावेळेला तारीख तारीख द्या, त्यावेळेला तारीख द्या आणि ता- तारीखीला नंतर सगळ्यांनी जमा करायला सांगा.
आणि